सर्व विद्यार्थ्यांचे शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपवर हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, मी Nitin Rohokale शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनो आपण इयत्ता पाचवी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा, इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षा तसेच सैनिक स्कूल सातारा प्रवेश परीक्षा या सर्व परीक्षांची तयारी विद्यार्थ्यांनो आपण शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून करत आहोत. विद्यार्थ्यांनो, आजच्या तासिकेत आज आपण इयत्ता पाचवी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा यातील घटक क्रमांक पाच दशांश अपूर्णांक आणि व्यवहारी अपूर्णांकाचे एकमेकांत रूपांतर या घटकावरील नमुना प्रश्न विद्यार्थ्यांनो आज आपण या ठिकाणी विद्यार्थ्यांनो आज आपण अभ्यासणार आहोत. चला तर विद्यार्थ्यांनो, आजच्या तासिकेतील पहिला प्रश्न आपण या ठिकाणी मुलांनो आता पाहणार आहोत. या ठिकाणी दशांश अपूर्णांकावरील क्रिया करताना जे काही नियम आहेत, ज्या काही बारीक गोष्टी आहेत, त्यामध्ये दशांश अपूर्णांकामधील रूपांतर, स्थानिक किंमत हे सर्व गोष्टी आपल्या अगोदरच्या काही तासिकांमध्ये विद्यार्थ्यांनो झालेल्या आहेत. चला विद्यार्थ्यांनो, आज आपण या घटकावरील काही नमुना प्रश्न मुलांना आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. तर पहा, या ठिकाणी पहिला नमुना प्रश्न या ठिकाणी मुलांना तुम्हाला दिसत आहे. तर पहिल्या प्रश्नामध्ये पहा, या ठिकाणी जो प्रश्न आहे त्या प्रश्नामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे की एक दशांश दोन पाच हा जो दशांश अपूर्णांक आहे या अपूर्णांकाशी समान असणारा अपूर्णांक, या अपूर्णांकाशी समान असणारा अपूर्णांक म्हणजे या अपूर्णांका एवढीच किंमत असणारा अपूर्णांक पुढे दिलेल्या पर्यायापैकी कोणता आहे ते ओळखायचे. तर पहा, पहिला पर्याय ए नंबरचा पर्याय आहे या ठिकाणी एक पूर्णांक एक छेद चार. पहा, पर्याय नंबर एक या ठिकाणी दिलेला आहे एक पूर्णांक एक छेद चार. पर्याय नंबर बी दिलेला आहे बारा पूर्णांक एक छेद दोन. त्यानंतर पर्याय नंबर सी दिलेला आहे एक पूर्णांक एक छेद आठ आणि पर्याय नंबर डी देखील मुलांना दिलेला आहे बारा पूर्णांक एक छेद चार. हे चार पर्याय मुलांना आपल्याला या ठिकाणी दिलेले आहेत आणि या चारही पर्यायांचा अभ्यास करून विद्यार्थ्यांना आपल्याला ओळखायचं आहे की एक दशांश दोन पाच या अपूर्णांकाशी समान असणारा अपूर्णांक कोणता आहे तो आपल्याला ओळखायचा आहे. चला विद्यार्थ्यांनो, ज्या विद्यार्थ्यांना हे उदाहरण सोडवता आलेलं आहे त्या विद्यार्थ्यांनी ते उदाहरण सोडून आलेलं उत्तर चॅटच्या माध्यमातून पाठवायचं आहे. हा जो दशांश अपूर्णांक आहे एक दशांश दोन पाच या ठिकाणी दिलेला हा जो दशांश अपूर्णांक आहे एक दशांश दोन पाच या दशांश अपूर्णांकाशी समान असणारा अपूर्णांक मुलांना आपल्याला या ठिकाणी शोधायचा आहे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी तुमची आलेली उत्तरं तुम्ही चॅटच्या माध्यमातून या ठिकाणी पाठवायची देखील आहेत. चला आता या प्रश्नाचं योग्य उत्तर काय येऊ शकतं हे आता आपण पाहून घेऊया. सर्वप्रथम मुलांनो या ठिकाणी जो दशांश अपूर्णांक दिलेला आहे एक दशांश दोन पाच या अपूर्णांकाचं <clears throat> आपण पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर करून घेऊया. तर या ठिकाणी एक दशांश चिन्ह म्हणजे एक हा पूर्ण आहे, एक पूर्णांक, दशांश चिन्हाच्या पुढे जे दोन पाच आहेत म्हणजे ते पंचवीस आपण या ठिकाणी अंशस्थानी लिहून घेतले. आता छेदस्थानी एक लिहायचा आणि पाहायचं की या ठिकाणी दशांश चिन्हाच्या उजवीकडे किती अंक आहेत, दोन अंक आहेत, म्हणून या ठिकाणी दोन शून्य द्यायचे. म्हणजेच एक दशांश दोन पाच या दशांश अपूर्णांकापासून तयार होणारा पूर्णांकयुक्त अपूर्णांक पहा मुलांना कोणता तयार झालेला आहे, तर तयार होणारा पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे एक पूर्णांक पंचवीस छेद शंभर. हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक मुलांना तयार झालेला आहे. मग आता असा पर्याय आहे का दिलेल्या चार पर्यायांमध्ये? तर चारही पर्यायांमध्ये असा पर्याय या ठिकाणी दिलेला नाहीये. मग मुलांनो आपण या ठिकाणी काय करणार आहोत, तर ह्या पंचवीस छेद शंभर याला अतिसंक्षिप्त रूप देऊन घ्यायचं. पंचवीस छेद शंभरला अतिसंक्षिप्त रूप द्या. पहा पंचवीस एक पंचवीस, पंचवीस चोक शंभर. पहा त्या ठिकाणी काय उरलेलं आहे, हा एक पूर्णांक तसाच आणि हा अंश एक आणि छेदस्थानी चार, म्हणजे उत्तर आले एक पूर्णांक एक छेद चार. आणि हे उत्तर विद्यार्थ्यांनो आपल्याला पर्याय नंबर ए मध्ये दिसत आहे. म्हणून हा जो पहिला प्रश्न आहे की एक दशांश दोन पाचशी समान अपूर्णांक को कोणता आहे, तर त्याचं उत्तर येत आहे विद्यार्थ्यांनो पर्याय नंबर ए एक पूर्णांक एक छेद चार. या ठिकाणी हा जो प्रश्न होता या प्रश्नाचं योग्य उत्तर या ठिकाणी श्रावणी, त्यानंतर मयुरेश काळे, दर्शन, कोमल, प्रथमेश जाधव, ऋषी गाडेकर, हर्षदा गाडेकर, आदित्य या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर मुलांना या ठिकाणी दिलेलं आहे. तर अशा पद्धतीने हा जो प्रश्न आहे हा प्रश्न मुलांना आपण सोडू शकतो. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा जो दुसऱ्या क्रमांकाचा प्रश्न आहे तो प्रश्न आपण आता या ठिकाणी अभ्यासणार आहोत.
आजच्या तासिकेतील दुसरा प्रश्न पहा मुलांनो, स्क्रीनवर तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. दुसऱ्या प्रश्नामध्ये आपल्याला हा जो दशांश अपूर्णांक दिलेला आहे पहा, काय पाच दशांश, या दुसऱ्या प्रश्नात दिलेला दशांश अपूर्णांक आहे पाच दशांश एक दोन पाच. पहा, पाच दशांश एक दोन पाच शी समान अपूर्णांक आहे. पाच दशांश एक दोन पाच शी समान असणारा अपूर्णांक पुढे दिलेल्या पर्यायात कोणता आहे हा आपल्याला ओळखायचा आहे. तर या ठिकाणी पहा, आत्ता जो प्रश्न आपण सोडवला अगदी त्याच पद्धतीने हा देखील प्रश्न मुलांना आपल्याला सोडवायचा आहे. प्रश्न क्रमांक एक ज्या पद्धतीने मुलांना आपण सोडलाय त्याच पद्धतीने हा प्रश्न सोडवायचा आहे की पाच दशांश एक दोन पाच शी समान असणारा अपूर्णांक कोणता? तर त्यामध्ये पर्याय नंबर ए दिलेला आहे. पहा विद्यार्थ्यांनो, ए नंबरचा पर्याय काय आहे? पाच पूर्णांक एक छेद एकशे पंचवीस, पाच पूर्णांक एक छेद एकशे पंचवीस. बी पर्याय आहे पाच पूर्णांक एक छेद पंचवीस. त्यानंतर सी पर्याय आहे पाच पूर्णांक एक छेद आठ आणि डी पर्याय आहे एकावन्न पूर्णांक एक छेद चार. या चार पर्यायापैकी कोणता कोणत्या पर्यायाशी दिलेला दशांश अपूर्णांक समान आहे हे ओळखायचं आहे. पहा विद्यार्थ्यांनो, या प्रश्नाचं उत्तर काढण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला काय करावं लागणार आहे, तर या ठिकाणी हा जो दोन दशांश सॉरी पाच दशांश एक दोन पाच हा दशांश अपूर्णांक लिहायचा. नंतर या दशांश अपूर्णांकाचा आपल्याला पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर करून घ्यायचे. पहा या ठिकाणी पाच दशांश म्हणजे पाच पूर्ण आहेत म्हणून पाच या ठिकाणी लिहून घ्यायचे. एकशे पंचवीस अंशस्थानी लिहायचे आणि विद्यार्थ्यांनो छेदस्थानी किती येणार आहेत, तर पहा छेदस्थानचा अंक ओळखण्यासाठी या ठिकाणी पाहायचं दशांश चिन्हाच्या उजव्या बाजूला किती अंक आहेत, तर दशांश चिन्हाच्या उजव्या बाजूला या ठिकाणी तीन अंक दिलेत म्हणून या छेदस्थानच्या एक वर तीन शून्य लिहून द्यायचे. म्हणजेच पहा विद्यार्थ्यांनो, पाच दशांश एक दोन पाच या दशांश अपूर्णांकाचं रूपांतर पाच पूर्णांक एकशे पंचवीस छेद एक हजार याच्यामध्ये झालेलं आहे. आणि आता या ठिकाणी अतिसंक्षिप्त रूप आपण एकशे पंचवीस छेद एक हजारला अतिसंक्षिप्त रूप द्यायचं आहे. या ठिकाणी पहा पंचवीसनी भाग जात आहे दोघांना, तर पंचवीस पाच एकशे पंचवीस, पंचवीस चौक शंभर, पंचवीस शून्य शून्य, काय आलं पाच छेद चाळीस, पाच छेद चाळीसला देखील भाग जात आहे. मग पहा पाच एक पाच, पाच आठ चाळीस. पहा या ठिकाणी विद्यार्थ्यांना उत्तर काय आलेलं आहे, या ठिकाणी हे पाच पूर्णांक एक छेद आठ हे उत्तर या ठिकाणी मुलांनो आलेलं आहे. तर अशा पद्धतीने पाच दशांश एक दोन पाच या दशांश अपूर्णांकाचं पूर्णांकयुक्त अपूर्णांकात उत्तर आलेलं आहे पाच पूर्णांक एक छेद आठ हे उत्तर विद्यार्थ्यांना या ठिकाणी आलेलं आहे आणि हे उत्तर विद्यार्थ्यांनो आपल्याला पर्याय नंबर सी मध्ये दिसत आहे. म्हणून हा जो प्रश्न क्रमांक दोन पाहिला आहे मुलांना आपण, या दुसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर सी हे मुलांनो येत आहे. या ठिकाणी हा जो प्रश्न आहे हा प्रश्न योग्य पद्धतीने सोडवलेला आहे श्रावणी जोशी, त्यानंतर स्पृहा, आदित्य, सार्थक, विश्वास, हर्षदा गाडेकर, ऋषी गाडेकर, त्यानंतर वाहिद आणि शंतनू या सर्व विद्यार्थ्यांनी हा प्रश्न योग्य पद्धतीने सोडून पर्याय नंबर सी हे योग्य उत्तर पाठवलेलं आहे. तर पहा विद्यार्थ्यांनो, दशांश अपूर्णांक दशांश आणि व्यावहारिक अपूर्णांकाचे एकमेकांत रूपांतर कशा पद्धतीने करायचे या संदर्भातील न नमुना प्रश्न मुलांना आपण या ठिकाणी पाहत आहोत. विद्यार्थ्यांनो, आपण सर्वांनी इयत्ता पाचवी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षेसाठी फॉर्म भरलेला आहे आणि आता आपली परीक्षा अठरा जानेवारी दोन हजार पंचवीसला आहे. पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी परीक्षेसाठी कालावधी खूप कमी राहिलेला आहे. सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर चार महिन्यांचा कालावधी आहे आणि हा कालावधी खूप कमी आहे. त्यामुळं अजूनही जे विद्यार्थी अभ्यासाला लागलेले नाहीत, ज्यांनी अजून चांगल्या पद्धतीने अभ्यास सुरू केलेला नाही, त्यांनी नियमित तासिका करत खूप चांगल्या पद्धतीने अभ्यास करायचा आहे. आता काही मुलं नियमित तासिका करतात, तासिका संपल्यानंतर इतर अभ्यास करत नाही, तर त्या मुलांनी काय करायचं, तासिका संपल्यानंतर आपलं जे जवाहर नवोदय प्रवेश परीक्षेचं पुस्तक आहे या पुस्तकामध्ये स्वाध्याय एक पॉईंट एक पासूनचे स्वाध्याय परत मुलांना सोडवत चालायचे आहेत. कारण हे स्वाध्याय जर आपण परत सोडवले तर दिल अगोदर शिकलेल्या उदाहरणांची आपली उजळणी होत राहते. नाहीतर काय होतो प्रॉब्लेम, आपण नवीन नवीन पुढचे उदाहरणाचे प्रकार शिकत जातो परंतु आधीचे घटक विसरायला लागतो. त्यामुळं आधी जे शिकलोय ते देखील आपल्या लक्षात राहण्यासाठी त्यासाठी आपल्याला या ठिकाणी आधीचे देखील घटक आपल्याला या ठिकाणी लक्षात राहण्यासाठी आधीच्या देखील कन्सेप्ट गणित शिकलेले गणित परत सोडवता येण्यासाठी आपण स्वाध्याय एक पॉईंट एक पासून रोज एक उदाहरण संग्रह, रोज एक स्वाध्याय आपण नियमित सोडवायचा आहे. तर पहा, आज आहे एकतीस ऑगस्ट, तर सर्व मुलांच्या लक्षात आलं, आजपासून सर्व विद्यार्थी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षेतील स्वाध्याय एक पॉईंट एक पासून रोज एक स्वाध्याय सोडायचा.
जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा या पुस्तकातील गणिताचा एक स्वाध्याय आणि स्कॉलरशिप परीक्षा या विषयातील गणिताचा एक स्वाध्याय असे दोन स्वाध्याय विद्यार्थ्यांनो गणित विषयाचे रोज सोडवायचे आहेत की जेणेकरून आपण यापूर्वी जे शिकलेलो आहोत ते सर्व घटक तुमच्या लक्षात आले पाहिजे. चला आता कमेंटमध्ये रिप्लाय देऊन तुम्ही सांगायचं आहे की सर मी या ठिकाणी आजपासून नवोदयचा एक स्वाध्याय आणि स्कॉलरशिपच्या पुस्तकातील एक स्वाध्याय असे दोन स्वाध्याय रोज सोडवणार आहे. जे सोडवणार आहेत त्यांनी येस हा रिप्लाय या ठिकाणी चॅटच्या माध्यमातून पाठवायचा आहे. कारण विद्यार्थ्यांनो गणित विषयामध्ये प्रॅक्टिस अतिशय महत्त्वाची. ज्यावेळेस तुम्ही जास्तीत जास्त प्रॅक्टिस कराल, जास्तीत जास्त उदाहरणं सोडवाल, तेव्हा तुम्हाला त्या ठिकाणी सर्व घटक हे तुमच्या चांगल्या पद्धतीने लक्षात येणार आहेत. त्यानंतर या ठिकाणी एक नवीन विद्यार्थी आज तासिकेत जॉईन झालेला आहे, वसईकर. तर या विद्यार्थ्याने मेसेज पाठवला आहे की सर क्लासची फी किती आहे? तर सगळ्यांना सांगायचं आहे की आपला क्लास हा विद्यार्थ्यांसाठी मोफतमध्ये सुरू आहे. क्लाससाठी कोणतीही फी नाही, फक्त विद्यार्थ्यांनी रेग्युलर तासिका करणं महत्त्वाचं आहे. सर्व ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा आणि शिष्यवृत्ती परीक्षा या परीक्षांच्या अभ्यासाची तयारी व्हावी यासाठी आपण यूट्यूबवर या तासिका घेत असतो आणि या तासिका पूर्णपणे तुमच्यासाठी मोफत आहेत. फक्त तुम्ही या ठिकाणी तासिका रेग्युलर जॉईन करून त्या ठिकाणी तासिकामध्ये शिकवलेले घटक हे पूर्ण करायचे आहेत. तर बऱ्याच विद्यार्थ्यांचे रिप्लाय आलेले आहेत. तर नेहमीच सर्व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी सांगितल्या पद्धतीने जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा यातील एक स्वाध्याय आणि त्यानंतर स्कॉलरशिप परीक्षा यातील एक स्वाध्याय हे दोन्ही स्वाध्याय मुलांना तुम्ही आजपासून सोडवायला सुरुवात करायची आहे आणि नियमितरित्या सोडवायचा आहे एक एक स्वाध्याय. चला आता विद्यार्थ्यांनो या ठिकाणी अजून एक सूचना आहे की जे विद्यार्थी अजूनही आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन नाही आहेत त्या विद्यार्थ्यांनी माझा हा जो समोर स्क्रीनवर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर दिसत आहे चौऱ्याण्णव झिरो तीन अठ्ठावन्न अठ्ठ्याण्णव त्रेपन्न या व्हॉट्सअप मेसेजवर विद्यार्थ्यांनी त्याचं पूर्ण नाव, शाळेचं नाव, तालुका आणि जिल्ह्याचं नाव ही सर्व माहिती मला व्हॉट्सअपला पाठवायची आहे. आणि ही माहिती तुम्ही व्हॉट्सअपला पाठवली तर त्या ठिकाणी तुम्हाला मी व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन कराल आणि त्यानंतर तुम्हाला तासिकेच्या ज्या जे लिंक्स आहेत त्या सर्व लिंक्स तुम्हाला त्या ठिकाणी व्हॉट्सअपवर मिळणार आहे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आता आपण दशांश अपूर्णांक या घटकावरील नमुना प्रश्न क्रमांक तीन हा मुलांनो या ठिकाणी अभ्यासणार आहोत. चला, आजच्या तासिकेतील तिसरा प्रश्न मुलांनो या ठिकाणी स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे. तर पहा, या ठिकाणी तिसरा प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणत्या संख्या चढत्या क्रमाने रचलेल्या आहेत? म्हणजे चढत्या क्रमाने दिलेले संख्या लिहिलेल्या आहेत हे आपल्याला ओळखायचं आहे. पाहता, पहिली पहिली संख्या आहे एक छेद तीन, त्यानंतर एक छेद दोन आणि पुढे आहे शून्य दशांश दोन पाच. म्हणजे या ठिकाणी ज्या दिलेल्या संख्या आहेत ह्या चढत्या क्रमाने आहेत का नाही हे आपल्याला ओळखायचे विद्यार्थ्यांना. त्यानंतर बी पर्याय आहे शून्य दशांश दोन पाच, त्यानंतर एक छेद दोन आणि त्यानंतर पुढची संख्या आहे एक छेद तीन. ह्या तीन संख्या दिलेल्या चढत्या क्रमाने आहेत की नाही हे ओळखायचे मुलांना तुम्ही. त्यानंतर पर्याय नंबर सी मध्ये आहे शून्य दशांश पं दोन पाच, त्यानंतर एक छेद तीन आणि नंतर एक छेद चार, सॉरी एक छेद दोन. आणि पर्याय नंबर डी मधील संख्या आहेत एक छेद दोन, त्यानंतर एक छेद तीन आणि शून्य दशांश दोन पाच. या ठिकाणी चार पर्याय विद्यार्थ्यांना देण्यात आलेले आहेत. या चारही पर्यायांचं निरीक्षण करून तुम्ही या ठिकाणी या ठिकाणी कोणत्या पर्यायातील संख्या ह्या चढत्या क्रमाने लावलेल्या आहेत हे आपल्याला ओळखायचं आहे विद्यार्थ्यांनो. चला, या ठिकाणी जर तुम्ही ह्या चारही पर्याय पाहिले तर चारही पर्यायामध्ये दिलेल्या दोन संख्या या अपूर्णांकात आहेत आणि एक संख्या ही दशांश अपूर्णांकामध्ये दिलेली आहे. या ठिकाणी पाच शून्य दशांश दोन पाच हीच संख्या दशांश अपूर्णांकात आहे, उरलेल्या सर्व संख्या या अपूर्णांकात आहे. म्हणून आपण काय करूया तर या ठिकाणी ही जी शून्य दशांश दोन पाच ही संख्या हिला अपूर्णांकात लिहूया. मग अपूर्णांकात कशी लिहिता येईल आपल्याला, तर या ठिकाणी पंचवीस संख्या तयार होते, पंचवीस लिहायचे, छेदस्थानी एक लिहायचा आणि पाहायचं दशांश चिन्हाच्या पुढे किती अंक आहेत तर ते पाहायचे. तर दशांश चिन्हाच्या पुढे अंक किती आहेत तर एक आणि दोन, दोन अंक आहेत म्हणून दोन शून्य या ठिकाणी लिहून टाकायचे. काय आली संख्या पंचवीस छेद शंभर आणि मग पंचवीस छेद शंभर आले याला आपण या ठिकाणी अतिसंक्षिप्त रूप देऊन घ्यायचे. पहा, भाग जात आहे पंचवीसचा, पंचवीस एक पंचवीस, त्यानंतर पंचवीस चौक शंभर, म्हणजे उत्तर आले एक छेद चार. म्हणजेच आपण आता या ठिकाणी शून्य दशांश एक शून्य दशांश दोन पाच याऐवजी एक छेद चार हा पूर्णांक लिहू. आता पहा, या ठिकाणी प्रत्येक पर्याय नंबर एमध्ये पहा एक छेद तीन, एक छेद दोन आणि एक छेद चार या तीनही अपूर्णांकाचा जो अंश आहे सर्व ठिकाणी अंश एकच आहे. म्हणून या ठिकाणी जर आपण पाहिलं तर यांचा आपल्याला जर चढता क्रम लावायचा असेल तर आपल्याला काय करावं लागणार आहे, तर या ठिकाणी सगळ्यात लहान अपूर्णांक आधी लिहावा लागेल. मग जेव्हा अंश समान असतात, जेव्हा दिलेल्या अपूर्णांकाचे अंश समान असतात, मग त्यावेळेस पाहायचं ज्याचा छेद मोठा तो अपूर्णांक सर्वात लहान असतो. म्हणून एक छेद चार हा अपूर्णांक सर्वात लहान, त्यापेक्षा मोठा एक छेद तीन हा अपूर्णांक मोठा होईल आणि सर्वात मोठा एक छेद दोन हा अपूर्णांक होईल. म्हणजे दिलेल्या अपूर्णांकाचा चढता क्रम कसा झाला, एक छेद चार, एक छेद तीन आणि एक छेद दोन. मग अशा पद्धतीने कुठं लिहिलेलं दिसते ते मुलांना आपल्याला शोधायचं आहे. तर एक छेद चार कशाच ऐवजी आलेला आहे, शून्य दशांश दोन पाच ऐवजी एक छेद चार आलेला आहे. म्हणजे या ठिकाणी हा एक छेद चार आहे, पण एक छेद चार नंतर एक छेद तीन पाहिजे, इथे एक छेद तीन आलेला नाही आहे म्हणून बी पर्याय बाद होतोय. ए पर्यायामध्ये देखील शेवटी आल्यामुळं हा पर्याय बाद होतोय. एक छेद चार पहा या ठिकाणी शून्य दशांश दोन पाच म्हणजेच एक छेद चार, नंतर एक छेद तीन आणि एक छेद दोन. तर पर्याय नंबर सी मध्ये दिलेला जे संख्या आहेत त्या योग्य पद्धतीने चढत्या क्रमाने मुलांनो या ठिकाणी लिहिलेल्या आहेत. म्हणून विद्यार्थ्यांनो या प्रश्नाचं योग्य उत्तर योग्य उत्तर या ठिकाणी पर्याय नंबर सी हे मुलांनो येणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला या घटकावरील उदाहरणं सोडवता आली पाहिजेत. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील चौथा प्रश्न आपण या ठिकाणी पाहत आहोत. चौथा प्रश्न आहे सोळा पूर्णांक सात छेद एक हजार, सात छेद शंभर. पहा, सोळा पूर्णांक सात छेद शंभर ही संख्या दशांश अपूर्णांकात लिहा. म्हणजे पहा या ठिकाणी कोणता पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे, सोळा पूर्णांक सात छेद शंभर. आता ही संख्या आपल्याला दशांश अपूर्णांकामध्ये लिहायची आहे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी दिलेला तुम्ही पूर्णांकयुक्त अपूर्णांक पहा आणि या पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं दशांश अपूर्णांकामध्ये रूपांतर कशा पद्धतीने आपल्याला करता येऊ शकतं हे तुम्ही ओळखायचं आहे. आणि या ठिकाणी येणाऱ्या प्रश्नाचं उत्तर मुलांनो तुम्हाला या ठिकाणी पाठवायचं देखील आहे. पहा सोळा पूर्णांक सात छेद शंभर कालच्या तासिकेतच आपण पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं दशांश अपूर्णांकामध्ये लेखन कशा पद्धतीने करायचंय हे मुलांना कालच्या तासिकेत आपण पाहिलेलं आहे. चला या ठिकाणी दिलेला हा जो पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे हा दशांश अपूर्णांकात कसा लिहायचा हे समजून घेऊया. सुरुवातीला पाहायचं या ठिकाणी पूर्णांक किती, सोळा. मग सोळा लिहून घ्यायचे आणि दशांश चिन्ह देऊन टाकायचं.
त्यानंतर दिलेल्या अपूर्णांकातील अंश सात आहे, सात लिहून घ्यायचे तसेच. मग पाहायचं छेदस्थानी एकावर किती शून्य आहेत, तर छेदस्थानी एकावर दोन शून्य आहेत. एकावर दोन शून्य याचा अर्थ असा होतो विद्यार्थ्यांनो की दशांश चिन्हाच्या पुढे दोन अंक आले पाहिजे, दशांश चिन्हाच्या पुढे दोन अंक आले पाहिजे. म्हणून या ठिकाणी पाहायचं दशांश चिन्हाच्या उजव्या बाजूला एकच अंक आलेला आहे, म्हणून अजून एक अंक तयार करण्यासाठी इथे शून्य लिहून टाकायचा. म्हणजे उत्तर काय आलेलं आहे सोळा दशांश शून्य सात. अशा पद्धतीने आपण हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक दशांश अपूर्णांकात लिहू शकतो आणि हे उत्तर विद्यार्थ्यांनो आपल्याला पर्याय नंबर बी यामध्ये दिसत आहे. चला विद्यार्थ्यांनो, हा जो प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार, या प्रश्नासाठी योग्य उत्तर हे पर्याय नंबर बी हे या ठिकाणी आलेलं आहे. या ठिकाणी हा जो प्रश्न आहे या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवणारे जे विद्यार्थी आहेत त्यामध्ये दर्शन, सार्थक, स्पृहा, श्रावणी, हर्षदा, विश्वास, तसेच युवराज, वाहिद, त्यानंतर आदित्य, तसेच स्वरांजली, शंतनू, त्यानंतर माधुरी काळे, तसेच अनन्या, वेदिका, ऋषी, भागवत बोबडे, त्यानंतर मयूर, तसेच शंतनू, तक्षशिला या सर्व विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर पाठवलेलं आहे. पूर्वी भागवत यांचे उत्तर या ठिकाणी बरोबर आलेलं आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांनो आपण या ठिकाणी हा जो घटक आहे दशांश आणि व्यवहार्य अपूर्णांकाची एकमेकांत रूपांतर या घटकावर आधारित आपण नमुना प्रश्न या ठिकाणी अभ्यासलेले आहेत. उद्याच्या तासिकेत विद्यार्थ्यांनो आपण या घटकावरील स्वाध्याय हा अभ्यासणार आहोत. संध्याकाळच्या तासिके साठी विद्यार्थ्यांनो काय झालं की पाठीमागील काही दिवसांपासून माझ्या मागे दुसरे काही काम असल्यामुळे संध्याकाळची लाईव्ह तासिका आपली झाली नाही, परंतु आजपासून आपली ही संध्याकाळची लाईव्ह तासिका देखील होणार आहे. तर संध्याकाळच्या तासिकेमध्ये आपण सर्वजण परत एकदा भेटणार आहोत. त्यानंतर संध्याकाळच्या तासिकेला तुम्हाला संध्याकाळच्या तासिकेची लिंक आल्यानंतर तुम्ही संध्याकाळी तासिका जॉईन करायची आहे. चला तर विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आता आपण या ठिकाणी आजची तासिका थांबवत आहोत.